इचलकरंजी शहरात महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून निवडणूक प्रक्रियेची सुरुवात होताच शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांनी प्रचाराचा श्रीगणेशा केला आहे. शहरातील प्रभाग क्रमांक पंधरामध्ये शिवशाहू आघाडीचे चार उमेदवार मैदानात उतरले असून त्यांनी थेट जनसंपर्क साधत प्रचाराला सुरुवात केली आहे. शिवशाहू आघाडीच्या वतीने हिमानीताई सागर चाळके, मंजुळा प्रताप गोंडा पाटील, राजवर्धन नाईक आणि सनी खारगे हे चारही उमेदवार प्रभाग क्रमांक पंधरामध्ये प्रचारासाठी रस्त्यावर उतरले. सकाळपासूनच घराघरात भेटी देत नागरिकांशी संवाद साधत तसेच प्रभागातील समस्या, गरजा आणि अपेक्षा जाणून घेत उमेदवारांनी प्रचाराची सुरुवात केली. या प्रचारादरम्यान माजी नगराध्यक्ष मेघा सागर चाळके यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी उमेदवारांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेत नागरिकांशी संवाद साधला. शिवशाहू आघाडीने आजपर्यंत शहराच्या विकासासाठी केलेली कामे तसेच भविष्यातील विकासाचा आराखडा याची माहिती त्यांनी मतदारांना दिली. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि मूलभूत सुविधा या विषयांवर भर देण्यात आला. प्रचाराच्या वेळी शिवशाहू आघाडीचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घोषणाबाजी, संवाद आणि संपर्क मोहिमेमुळे संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. अनेक नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत करत आपल्या समस्या आणि सूचना मांडल्या. यावेळी उमेदवारांनी प्रभाग क्रमांक पंधराचा सर्वांगीण विकास, पारदर्शक कारभार आणि नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याचा निर्धार व्यक्त केला. लोकांच्या विश्वासावर खरे उतरून प्रभागाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचेही त्यांनी सांगितले. एकूणच निवडणुकीच्या सुरुवातीलाच शिवशाहू आघाडीने प्रभावी प्रचार करत प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आपली ताकद दाखवून दिली असून आगामी काळात प्रचार अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.